अक्कलकोट तालुक्याचे माजी आमदार स्वर्गीय सिद्रामप्पा पाटील यांना माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी श्रद्धांजली अर्पण केली.
याबाबत प्रतिक्रिया व्यक्त करताना माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे म्हणाले की, स्वर्गीय सिद्रामप्पा पाटील यांच्या निधनाची बातमी ऐकून फारच दुःख झालं. पूर्वी ते आमच्यासोबत काँग्रेस पक्षामध्ये सक्रिय होते. मध्यंतरीच्या काळात भारतीय जनता पार्टीत गेले, तरीही आमच्याशी त्यांचे सलोख्याचे संबंध होते. ते स्पष्ट वक्ते होते. मनात काही ठेवत नव्हते. जे असेल ते बोलून दाखवायचे, असा त्यांचा स्वभाव होता. लोकसभेच्या निवडणुकीत प्रणिती शिंदे यांचा इतक्या वयातही त्यांनी प्रचार केला आणि प्रचारसभेला ते उपस्थित राहायचे. त्यांनी राजकीय क्षेत्राबरोबरच सहकार क्षेत्रातही चांगली कामगिरी केली आहे. असा हा लोकनेता पुन्हा मिळणं कठीण आहे. त्यांच्या निधनामुळं राजकीय सामाजिक क्षेत्रात पोकळी निर्माण झालेली आहे. ती भरून काढणं कठीण आहे. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो. माझ्या आणि माझ्या कुटुंबियांच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, असे उद्गार माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी काढले.